लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पंचावन्नाव्या पुण्यतिथी दिनाच्या संदेश अभिवादन सभा संपन्न साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव मंडळ आणि क्रांतीवर लहूजी शक्ती सेना यांच्या वतीने साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पंचावन्नाव्या पुण्यतिथी दिनाच्या संदेश अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती महोत्सव समितीचे संस्थापक माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे अश्विनी सहकारी रुग्णालयाचे संचालक अशोक लामतुरे मध्यवर्ती समितीचे विद्यमान अध्यक्ष खंडू बनसोडे सुनील रसाळ लखन गायकवाड किशोर जाधव सर अनिल बनसोडे विशाल लोंडेसर साक्षांत लोखंडे बापूसाहेब गायकवाड विश्वेश्वर गायकवाड विकास जरीपटके महेश तेजबिंदे महेश दोगदंड विशाल डोलारे आदींची प्रमुख उपस्थिती होती साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन करून व मेणबत्त्या लावून संपन्न झालेल्या कार्यक्रमात सुरेश पाटोळे यांनी महाराष्ट्र शासनाने आरटीची स्थापना केली याबद्दल आभार व्यक्त केले अण्णाभाऊंना भारतरत्न किताब मिळाला पाहिजे आणि अनुसूचित जातीचे आरक्षण वर्गीकरण झाले पाहिजे या दोन मागण्या देखील शासनाने पुढील काळात सोडवल्या पाहिजेत ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली यांच्या उद्या अठरा जुलै रोजी पंचावन्न पूर्णतिथी असल्या कारणाने पूर्वसंध्येला आज सतरा जुलै रोजी साहित्यरत्न अण्णाबाहेबे यांच्या पूर्णपूर्ण वेळेस अभिवादन करून मेनबत्ती प्रबोधित करून या ठिकाणी अभिवादनाचा कार्यक्रम साहित्यरत्न अण्णा समिती क्रांती लोकशक्ती सेनेच्या वतीने या ठिकाणी संपन्न झाला या अभिवादनाच्या कार्यक्रमास Ooh. शेर काँग्रेसचे अध्यक्ष चेतनया नरोटे सन्मानीय अश्विनी सदर रुग्णालयाचे संचालक अशोकी लांबुरे सन्मानिय या मध्यवर्ती समितीचे संस्थापक अध्यक्ष भंडारी साहेब आणि मध्यवर्तीचे नूतनाध्यक्ष अंडोआप्पा बनसोडे व त्याचप्रद्धी किशोर सर संजय लोखंडे विशालजी लोंडे विश्वेश्वर गायकवाड लक्षजी गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा अभिवादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले या ठिकाणी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी शासनाला अशी विनंती करतो की आज या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने गेले अनेक वर्ष सातत्याने मात्र समाजाच्या विविध संघटनेने व राजकीय पक्षाच्या नेत्याने साहित्यरत्न आणवासाठी संशोधन व प्रशिक्षण केंद्र आरतीची स्थापना व्हावी यासाठी गेली दहा वर्ष आंदोलन केली आणि त्याचाच भाग म्हणून कालच या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने आरतीची स्थापना करून त्याला निर्णय देखील या ठिकाणी उपलब्ध केले नाही मी या ठिकाणी मध्यवर्ती समिती व क्रांती शिक्षेच्या वतीने महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी अभिनंदन करतो व महाराष्ट्र सरकारला अशी विनंती करतो की आणखी एक आमची प्रमुख मागणी आहे की मनुष्य जातीचं आरक्षणाचं अभकडचं वर्गुवारी झालं पाहिजे व साहित्यरत्न अन्नाबाहेंना भारतरत्नाचा किताब मरणोत्तर मिळाला पाहिजे अशी प्रमुख दोन मागणी या ठिकाणी समस्त मध्यवर्ती समितीचे संस्थापक माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे यांनी अण्णाभाऊ साठे हे युगप्रवर्तक परिवर्तनवादी क्रांतिकारक विचारवंत आणि लेखक होते म्हणून त्यांचे विचार तळागळापर्यंत पोहोचले पाहिजेत असा मानस व्यक्त केला यावेळी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते जनता संघर्ष न्यूज सिद्धार्थ भडकुंबे सोलापूर